नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागामार्फत ज्या 219 पदांसाठी पदभरती झालेली होती याचे नॉर्मलाइज स्कोअर वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत अंतिम निवड याद्या म्हणजेच फायनल मेरिट लिस्ट लावण्यात आलेली नाही. तर याच संदर्भात आपल्याला माहिती कशी मिळणार आहे या ठिकाणी बघा मित्रांनो, वेबसाईटवर आले असता सिटीझन कॉर्नर यामध्ये ग्रीव्हियन्स रिड्रेसल या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. यामध्ये तक्रार नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. सदरील माहिती भरल्यानंतर, वरील सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला आपली काय तक्रार आहे तो तपशील या ठिकाणी नमूद करायचा आहे. तो अशा पद्धतीने असणार आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. समाज कल्याण विभाग भरती अंतर्गत जाहीर झालेल्या 219 पदांसाठी मी अर्जदार असून अंतिम गुणवत्ता यादीच्या घोषणेच्या नेमक्या तारखेबाबत स्पष्टता नसल्यामुळे जी उमेदवारांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे, जे विद्यार्थी अंतिम निवड यादीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी आपण हा अर्ज, ही तक्रार नोंदवलेली आहे. यामध्ये आपण परीक्षेच्या तारखा बघू शकता नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणती पदे होते ती संपूर्ण नमूद केलेली आहेत. त्यानंतर परीक्षा वेळेनुसार पार पडलेली आहे. त्यानंतर निवड यादी आपल्याला अद्यापपर्यंत बघायला मिळालेली नाही. तर या संदर्भात आपण हे निवेदन किंवा पत्रक दिलेले आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे आणि हे सबमिट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या रिड्रेसल सिस्टीम मार्फत पुढील 8 दिवसामध्ये रिप्लाय येणे अपेक्षित आहे. रिप्लाय आल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात येईल. PDF मध्ये माहिती दिली तर तीही आपल्याला telegram चॅनलवर शेअर करण्यात येईल. त्यामुळे आपले AgriKatta YouTube channel तसेच telegram चॅनल जॉईन करून ठेवा. असेच माहितीपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.